नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, भारत पाकिस्तान हा जो तणाव आहे, आपण ऑपरेशन सिंदूर केलेला आहे आणि यानंतरही जो तणाव वाढलेला आहे तो आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहे. पण अनेक वर्षापासून पाकिस्तान गंभीर आर्थिक संकटाचा सामना करत आहे. वाढती महागाई, घटते परकीय चलन व राजकीय अस्थिरता यामुळेच पाकिस्तानला कायम आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागत आहे. मात्र असे असले तरी दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानच्या भारताविरुद्ध कुरापती सुरूच आहेत. अशा या अशा या कारवायांसाठी पाकिस्तानकडे पैसा येतो कुठून हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि यानंतर म्हणजे तिथली दहशतवादी कुरापती करण्याची जी मानसिकता आहे ही आजची नाही, अनेक दशकापासूनची आहे. भारताच्या स्वातंत्र्यापासूनच हे सगळं चालू राहिलेलं आहे. आपण एकीकडे म्हणतो आहोत की दहशतवाद्यांना धर्म नसतो, पण हा इस्लामिक दहशतवाद आहे की काय अशी परिस्थिती संपूर्ण जग अनुभवते आहे. बांगलादेशमध्ये तेच चालू आहे, पाकिस्तानमध्ये असं चालू आहे, मालदीवमध्ये, जे सगळीकडे एकंदरीत अशा पद्धतीने हे सगळं चालू असताना आणि मग आर्थिक स्थिती, आर्थिक संकटामध्ये हे राष्ट्र असताना, गंभीर आर्थिक संकटामध्ये, नुसतं आर्थिक संकटामध्ये नाही, जे महागाई प्रचंड वाढलेली आहे, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ते पुन्हा दहशतवादाला खतपाणी कसं काय घालतात आणि मग हे सगळ्या कारवाई करण्यासाठी पाकिस्तानकडं पैसा येतो कुठून हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधींनी नऊ मे रोजी पाकिस्तानला एक पॉईंट तीन अब्ज डॉलरचा मदत देऊ करण्यावर विचार करणार आहे आणि ही हे पैसे ते अशा पद्धतीने जर वापरत असतील तर जागतिक लोकमत याबद्दल काय म्हणते हे सुद्धा पाहावं लागेल. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि ही जी एक पॉईंट तीन अब्ज डॉलरची मदत देऊ करण्यावर विचार करणार आहे, परंतु नाजूक अर्थव्यवस्था स्थिर करण्यासाठी केल्या जाणाऱ्या या मदत निधीचा वापर पाकिस्तान पाकिस्तान पहलगाम सारखे दहशतवादी हल्ले घडवून आणण्यासाठी करीत आहे का हा देखील मोठा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीवरील पाकिस्तानचे अवलंबित्व किती, त्या पैशाचा वापर पाकिस्तान कसा करतो हे सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे. मित्र हो, परिस्थिती अत्यंत गंभीर आहे आणि या परिस्थितीमध्ये त्यांना दहशतवादी कारवायांची सवय झालेली आहे आणि भारताला ते कारवाई परतून लावण्याची लावण्यामध्ये लावण्याचा अनुभव आहे. पण पाकिस्तानच्या मदतीवर भारताने काय आक्षेप घेतलेला आहे का, काय भूमिका मांडलेली आहे ही सुद्धा आपण जाणून घेतली पाहिजे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी मंडळाची विस्तारित निधी सुविधेअंतर्गत पहिल्या आढाव्यासाठी नऊ मे रोजी पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांशी बैठक होणार आहे. या बैठकीत पाकिस्तानला एक पॉईंट तीन अब्ज डॉलर्सचे कर्ज देण्यावर विचार होणार आहे. उद्या आठ आहे, परवा नऊ आहे. भारत पहिल्यांदाच या मदतीच्या विरोधात मतदान करण्याची शक्यता आहे. भारत पाकिस्तानच्या तीनशे पन्नास अब्ज डॉलरच्या अर्थव्यवस्थेसाठी आंतरराष्ट्रीय निधी महत्त्वाचा ठरला आहे. भारताने पाकिस्तानच्या लष्करी खर्चाबद्दल चिंता व्यक्त करून नवीन निधीच्या वितरणाबद्दल आक्षेप व्यक्त केले आहेत. एका सरकारी सूत्राने सांगितलेले आहे की रॉयटर्सला माहिती दिली की भारताने I am एफला पाकिस्तानला देण्यात आलेल्या कर्जाचा आढावा घेण्यास सांगितले आहे. विशेषतः जम्मू आणि काश्मीरमध्ये पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही सुमारे सत्तर बैठका घेतल्या. अर्थव्यवस्था सुधरत असताना I am F पाकिस्तानमध्ये गुंतवणूक आणि पाठिंबा देण्यासाठी उत्सुक होते, असे पाकिस्तानच्या अर्थमंत्र्याचे सल्लागार खुर्रम शहजाद म्हणाले. त्यांनी I am F कार्यक्रम योग्य मार्गावर असल्याचे सांगितले. यापूर्वी I am F कडून पाकिस्तानला देण्यात येणाऱ्या मदतीबाबत करण्यात येणाऱ्या मतदान प्रक्रियेपासून भारत दूर राहिल्याचे दिसून आले होते, परंतु अलीकडच्या घडामोडीमुळे या धोरणात बदल होऊ शकतो. या बदलू शकणाऱ्या धोरणाचा एक भाग म्हणून भारताने जागतिक बँकेचे सध्याचे कार्यकारी संचालक परमेश्वरन अय्यर यांची I am F बोर्डावर भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी नियुक्ती केलेली आहे. के व्ही सुब्रमण्यम यांच्या जागी अय्यर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जागतिक वित्तीय संस्थांमध्ये भारताचे महत्त्व वाढविण्याच्या उद्देशाने एक धोरणात्मक पाऊल म्हणून या नियुक्तीकडे पाहिलं जात आहे. पाकिस्तानकडून आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या वापराची कठोर तपासणी सुनिश्चित करण्यासाठी भारत प्रयत्न करीत असल्याचे दिसून येत आहे. I am F निधीचा वापर पाकिस्तानकडून दहशतवादी कारवायांसाठी केला जाऊ शकतो, त्यामुळे हे कर्ज रोखण्याची मागणी भारताच्या या नव्या संचालकाकडून केली जाऊ शकते. पाकिस्तानचे अर्थव्यवस्थेपेक्षा संरक्षणाला प्राधान्य हे सातत्याने धोरण राहिलेलं आहे. दोन हजार तेवीस मध्ये पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून सात पॉईंट पाच अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे चौसष्ट हजार कोटी रुपयाचे कर्ज देण्यात आले होते. तेव्हापासून पाकिस्तानने साडेतीनशे अब्ज डॉलर्सची अर्थव्यवस्था स्थिर केल्याचा दावा केलेला आहे. महागाई लक्षणीयरित्या कमी झालेली आहे. मे दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार तेवीसमध्ये चाळीस टक्क्यावर पोहोचलेली महागाई फेब्रुवारी पंचवीस पर्यंत दुप्पट कमी झालेली आहे. जून दोन हजार चोवीस पासून मध्यवर्ती बँकेने व्याजदरात एक हजार बेसिस पॉइंट्सची कपात केली आहे, ज्यामुळे पाकिस्तानवरील आर्थिक दबाव कमी होत असल्याचे दिसून येत आहे. परंतु भारताबरोबरच्या नव्या तणावामुळे आता या नफ्यांना धोका निर्माण झाला आहे. पाकिस्तानचा मोठा संरक्षण खर्च हा आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्यांच्या अर्थव्यवस्थेच्या चौदा पॉईंट पाच टक्के होता. सैन्याची जमवाजमव आणि लष्करी प्रत्युत्तराच्या तयारीसाठीचा खर्च यामुळे पाकिस्तानच्या आर्थिक स्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. विश्लेषक असाही इशारा देतात की भारताबरोबरच्या नवीन संघर्षामुळे त्या नफ्यावर उलट परिणाम होऊ शकतो. I am एफच्या मदतीमुळे पाकिस्तानच्या लष्करी व दहशतवादी कारवायांमध्ये वाढ होते अशी भूमिका भारताची आहे. I am F सारख्या संस्थांकडून मिळणारा निधी गरिबी, शिक्षण व आरोग्य व्यवस्थित सुधारणा आणि आर्थिक स्थिरता आणण्यासाठी दिला जातो. परंतु पाकिस्तानमध्ये I am F आणि जागतिक बँकेच्या निधीतून राबविल्या जाणाऱ्या सुधारणा योजना अनेकदा अपूर्ण राहतात. मुख्य म्हणजे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेचा मोठा भाग लष्कराच्या ताब्यात आहे. या परिस्थितीत अनेक वेळा आंतरराष्ट्रीय निधीचा वापर लष्कराच्या अप्रत्यक्ष खर्च आणि दहशतवादी कारवायांसाठी केला जातो, असे टीकाकार सांगतात. पाकिस्तानच्या लष्करी रणनीतीमध्ये गुप्त कारवाया आणि भारताच्या कृतींना प्रतिसाद देणे त्यांचा समावेश आहे यांचा समावेश आहे. I am एफच्या मदतीमुळे आर्थिक संकटातील पाकिस्तानची अर्थव्यवस्था स्थिर होत आहे. मात्र पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेतील संरक्षण खर्चासाठी असलेल्या पैशाचा वापर पहलगाम सारख्या हल्ल्यांकरिता होत असल्याचे अनेक टीकाकारांचे सांगणे आहे. म्युडीज रेटिंग्सच्या एका अहवालात म्युडीज रेटिंगच्या एका अहवालात असा इशारा देण्यात आला आहे की भारताबरोबर सुरू असलेल्या लष्करी तणावामुळे I am एफच्या मदतीने पाकिस्तानने मिळविलेल्या आर्थिक सुधारणा उलट होऊ शकतात. या अहवालात नमूद करण्यात आले आहे, भारताबरोबरच्या तणावात सतत वाढ होत असल्याने पाकिस्तानच्या विकासावर परिणाम होण्याची शक्यता आहे. पाकिस्तानचा परकीय चलनाचा साठा पंधरा अब्ज डॉलर्सपेक्षा कमी असून भारताच्या परकीय चलनाचा साठा सहाशे अठ्ठ्याऐंशी अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त आहे, अशीही त्यात नमूद करण्यात आले आहे. म्हणजे पाकिस्तानचे I am F वरील अवलंबित्व जे आहे ते कसं आहे, पाकिस्तान दीर्घकाळपासून I am एफच्या मदतीवर अवलंबून आहे आणि म्हणून एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून पाकिस्तानला वीसहून अधिक मदत पॅकेजमध्ये अब्जावधी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची मदत मिळाली आहे. आणि दोन हजार चोवीसमध्ये मंजूर झालेले सर्वात अलीकडचे सात अब्ज डॉलर्सचे पॅकेज पाकिस्तानला काही अटीसह टप्प्याटप्प्याने देण्यात आले. या अटीमध्ये कर सुधारणा, अनुदान कपात आणि सुधारित प्रशासन यांचा समावेश होता. I am एफच्या आकडेवारीनुसार पाकिस्तानची तांनी दोन हजार पंचवीस मध्ये दोनशे ब्याऐंशी दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त रक्कम परतफेड केलेली आहे. मात्र तरीही पाकिस्तान कर्जबाजारी आहे हे नाकारता येत नाही. आणि असं असताना देखील ही जी परिस्थिती आहे, ही सगळी परिस्थिती जी पाहतो आपण, पहलगाममध्ये जे सव्वीस लोक मेली आणि निघृणपणे ज्यांच्यावर हत्या करण्यात आली धार्मिक त्याच्या मुद्द्यांवरून, म्हणजे ह्या ज्या काही कारवाई आहेत ह्या आजच्या आहेत का, तर भारताच्या स्वातंत्र्यापासून ह्या चालू आहेत. आणि म्हणून आजची परिस्थिती संपूर्ण जग दहशतवाद विरोधी आहे आणि म्हणून जागतिक लोकमत भारताच्या अनुकूल आहे. भारताने ही भूमिका घेतलेली आहे की आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने जर आता पैसे दिले, आता मदत केली, तर त्याचा वापर पाकिस्तान या अशा कारवायांसाठी करत नाही का? आणि अशा कारवायांसाठी तो करत असेल तर तो देश सुधारणार नाही आणि आम्हाला सुद्धा सुधरू देणार नाही, अशी ती सगळी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्याला आपल्याला ब्रेक कसा लावता येईल याबद्दलची भूमिका आयोग घेतील अशी शक्यता दिसते आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये काय होईल? खरंच भारत पाकिस्तान अणुयुद्ध होईल का? किंवा ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये भारतातली काय प्रश्न आहेत आणि युद्धाची परिस्थिती ही दोन्हीही राष्ट्रासाठी कशी घातक आहे? आणि म्हणून आपण ऑपरेशन सिंदूर करत असताना सुद्धा अतिशय सावधगिरीने फक्त दहशतवादी केंद्रांवरच हल्ले केलेले आहेत, नऊ दहशतवादी केंद्रांवर हल्ले केलेले आहेत, सामान्य जनतेवर नाही किंवा पाकिस्तानच्या कुठल्याही लष्करी तळावर नाही. यातून आपण जगाला हा संदेश दिलेला आहे की दहशतवादाच्या विरोधी ही कारवाई आहे, पाकिस्तान सोबतच्या युद्धासाठीची नाही. ही त्यांनी लक्षात घेतली पाहिजे. मित्रो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद.